आता श्रावण महिना चालू आहे, तर आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये खूप छान प्रभावी सेवा आहे, खूप मोठी सेवा, उच्च कोटीची सेवा आहे. तर ते आहे तर venkatesh stotra. हो, venkatesh stotra आपल्याला 3 दिवसाची ही सेवा करायची आहे. फक्त 3 दिवस, तर कोणी कोणी 21 दिवसाचीही ही सेवा करतात. तर त्याच्याबद्दलच ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सविस्तर माहिती कळेल. तर बघा, आपल्याला श्रावण महिन्यामध्ये ही 3 दिवसाची सेवा करायची आहे. तर ते आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची मंत्र आपल्याला स्तोत्र म्हणायचं आहे आणि किंवा पठण करायचं किंवा श्रवणही केलं तरी चालतं. तर ते ही सेवा कशी करायची बघा. बघा आता आपल्याला तर व्यंकटेश माहिती म्हणजे तिरुपती बालाजी हे भगवान विष्णूचे अवतार मानले जाणारे सुख, समृद्धी, धन, धान्य, ऐश्वर, वैभव आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहेत. venkatesh stotra मंडळ हे भगवान श्री व्यंकटेश तिरुपती बालाजी देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी एक प्रभावी उपाय म्हटलं जातं. venkatesh stotra एक अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. अनेकांना याचा अनुभव खूप घेतला आहे. बघा, श्रद्धा आणि त्यांचा अनुभव येतो असे म्हणतात. बरेच जणांना याचा खूप अनुभव आलेले आहेत. तर श्री व्यंकटेश स्तोत्राचे पाठ श्रद्धेने आणि एकाग्रतेने करणाऱ्या अनेकांना लाभ होतो आणि व्यंकटेश यांचे आशीर्वाद मिळतात आणि त्यांचे समृद्ध होतं जीवनामध्ये सुख, आपलं जीवनातून दुःख संकटे निघून जातात असं म्हटलं जातं. तर हे खरंच आहे. तर व्यंकटेश स्तोत्राने हे जी काही आपण सेवा करतो ना, ती सेवा खूप उच्च कोटीची म्हटली जाते. यामुळे काय तर आपली दारिद्र्य, दुःख, काही संकटे असतात तर ते निघून खूप म्हणजे खूप जणांना याचा अनुभव आलेला आहे. खूप जण हे प्रभावी सेवा करत आहेत आणि ह्या श्रावण महिन्यात तर खरंच खूप अत्यंत प्रभावी आहे. श्रावण महिन्यामध्येच करायला पाहिजे, कारण का आपण श्रावण महिना हा खूप पवित्र महिना म्हटलं जातं. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये अति आपण विष्णूंची सेवा केली तर खरंच आपल्या साक्षात भगवान विष्णूंचे दर्शन भगवान विष्णू देतात, तर खरंच आहे. तर आपल्याला त्याबद्दल म्हणजे हे 3 दिवसाचे मंडल कसं करायचं आहे तर ते सांगणार आहे. बघा, स्तोत्र मंडळ सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी तर बघा, ही सेवा आपण सोमवार, मंगळवार, बुधवार किंवा गुरुवार, शुक्रवार, शनिवार या वेळेस म्हणजे या दिवसही केलं तरी चालतं. बघा, स्तोत्र मंडळ हे सुरू करण्यापूर्वी पहिल्या दिवशी आपल्याला इच्छा किंवा अडचणी जी काही आहे तर ते संकल्प करायचा आहे आणि ते बोलायचं आहे, प्रार्थना करायची आहे. म्हणजे संकल्पयुक्त तुम्ही ही सेवा 3 दिवसीय किंवा 21 दिवस तुम्ही करू शकता. बघा, आपल्याला ही 21 वेळा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि किंवा श्रवण केलं तरी चालतं. बघा, आता कुणाला वाचता नाही आलं तरी ते आता ज्याला करायचे आहे खूप इच्छा, पण ते संस्कृतमध्ये किंवा तर हे मराठीत पण आहे आणि संस्कृतमध्ये पण आहे. तर ते आपण तुम्ही श्रवण केलं तरी चालतं. तर ही सेवा जी आहे ते रात्री मध्यरात्री 12 वाजता करायची आहे. बघा नीट ऐका, तर ते रात्री 12 वाजता करायचे आहे. तर आपल्याला त्याच्या आधी आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची आहे. अवश्य स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्याला ह्या पूजेसाठी बसायचं आहे. तर आपल्याला ह्या सेवे करण्याच्या पहिलं आपल्याला आंघोळ करून सुशोभित होऊन आपल्याला ह्या सेवेला बसायचं आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आपल्याला आसन घ्यायचं आहे, शक्यतो निळ्या आसनावर बसायचं आहे आणि ते आसन घेऊन देवासमोर बसायचं आहे. पूर्व पश्चिम बसायचं आहे किंवा पूर्वेकडं तोंड करून बसलं तरी चालतं. या सेवेसाठी आपल्याला पूर्वेकडं तोंड करूनच बसायचं आहे. तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला देवासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून आपल्याला संकल्प करायचा आहे. त्यानंतर हे व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा आपल्याला बघा ज्या आपण हळू गतीने वाचलं तरी चालतं किंवा हळूहळू वाचलं तरी चालतं. बघा रात्रीचे 12 वाजता म्हणजे एकदम शांत वातावरण असतं. एकाग्र मनोभावे जर तुम्ही ही सेवा केली ना, तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतात. या 21 दिवसात किंवा 3 दिवसात या गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्या. म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, अर्चन, वर्तन, वचन व म्हणजे मांसाहार, मद्यपान एकदम वर्ज्य करायचं आहे या 3 दिवसात. किंवा तुम्ही 21 दिवसाची सेवा करता तर या गोष्टी तुम्ही नियमाचं पालन करायचं आहे. तुम्हाला एक नियम म्हणजे कोणता, तर ते ब्रह्मचार्य पाळायचं आहे. तर हे आपल्याला पूर्वेच्या दिशेला तोंड करून आपल्या निळ्या आसनावर मांडी घालून बसायचं आहे. आपल्याला पूजा मांडायची गरज नाही. जर तुमचं देवघरासमोर जरी तुम्ही बसून पूर्वेकडे तोंड करून जरी बसलात तरीही चालतं. फक्त आपल्याला काही पूजा वगैरे मांडायची गरज नाही. आपल्या देवघरामध्ये तर आपल्याला विष्णूंची प्रतिमा किंवा विष्णूची मूर्ती किंवा आपला बाळकृष्ण असतोच, तर ते आपल्या त्यांच्यासमोर बसूनही तुम्ही ही सेवा करू शकता. बघा आपल्याला एकदम एकाग्रता मन करून शुद्ध मनाने चरित्राने आपल्याला हे सेवा करायची आहे. बघा कोणी कोणी 21 दिवस करतं, कोणी 3 दिवसाची ही सेवा करतात. त्याची इच्छित मनोकामना पूर्ण होते, अडचणी दूर होऊन संकेत जरूर मिळतात. आणि बघा या 3 दिवसामध्ये जर काही उपासना पार पडतात किंवा काही विघ्ने आले तरी त्यात मात करण्याची तयारी ठेवा. बघा आपल्याला स्तोत्र पठण करायला अगदी 3 मिनिटाचं आहे. तर हे तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर आपल्याला जे काही स्वामी सेवा करतात बघा त्याच्या नित्यसेवेमध्ये आहे. तर हे व्यंकटेश स्तोत्र त्या आपल्या नित्यसेवे पुस्तकामध्ये आहे. तर ते तुम्हाला एकदम अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तर तुम्ही कितीही आपल्याला संकट आले तरी पण तुम्ही ते आपल्याला 3 दिवस सलग करायचं आहे. तर बघा आपल्याला हे 21 दिवसाचं किंवा 3 दिवसाचं मंडळ पूर्ण करायचं आहे. बघा जर तुम्हाला सुतक आलं किंवा मासिक धर्म आल्यास त्यावेळेस आपण थांबवायचं आहे, नंतर पुन्हा नव्याने सुरुवात करून तिथून सुरुवात करायची आहे. जर बघा तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही काही नाही, तिथूनच फक्त स्किप करायचं आणि ते दिवस गेल्यास पुढे परत नव्याने हे व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायला चालू करायचं आहे. बघा आपल्या व्यंकटेश स्तोत्र बघा इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप मोठी प्रार्थना लोक करतात. त्यांचे ही स्तोत्र पठण झाल्यानंतर आपल्याला भगवानांचे आभार मानायचे आहेत बघा. आणि हे व्यंकटेश स्तोत्र स्त्री पुरुष दोघंही हे स्तोत्र वाचू शकतात. venkatesh stotra मंडळाचे वाचन स्त्रियांसाठी पण अत्यंत फलदायी आहे. त्यामुळे हे दोघंही पुरुष मुलं कुणीही करू शकतं. आणि हे प्राकृतमध्ये आणि संस्कृतमध्ये पण आहे. तर ते मला जसं सोपं होईल ज्या ह्याच्यामध्ये तर ते नक्कीच तुम्ही पठण करायचं आहे. आणि बघा यावेळेस नियम आणि बघा योग्य पद्धतीने पालन करायचं आहे. तर आपल्याला ब्रह्मचारीच फक्त नियम पालन करायचं आहे. त्या काळामध्ये फक्त आपण शांत सकारात्मक राहायचं आहे. आणि जेव्हा हे आपण विश्वासाने आणि सकारात्मकतेने जी काही सेवा करतो ना, तर खरंच आपल्या भगवान विष्णूपर्यंत नक्कीच पोहोचते. तर बघा ह्या काळामध्ये शांत सकारात्मक विचार करणे, नकारात्मक विचारापासून दूर राहायचं आहे. हे संकल्प करताना व्यंकटेश देवावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास तर नक्कीच अत्यावश्यक आहे. त्यामुळे venkatesh stotra हे खरंच खूप प्रभावी सेवा आहे, एकदम उच्च कोटीची सेवा आहे. तर तुम्ही श्रावण महिन्यात नक्कीच या सेवा घडेल आणि खरंच तुम्ही या सेवा करायला खरंच तुम्ही सुरुवात करा आणि बघा तुमचे हे नक्कीच अनुभव आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होईल. आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.